ए, काय चाललंय का तुझं?
काय नाही अहो, निवांत बसले.
मला अगं चहा पिऊ वाटला होता, चहा करते का ग?
अहो, मला पण लय चहा पिऊ वाटलाय.
मग?
पण मला असं वाकायलाच ये नाही कमरने.
वा काय नाही?
हा हा.
बरं जाऊ दे, बस, मी करतो चहा.
हा.
चालतंय, करू का? तू बस, कंबर दुखते ना तुझी?
करा अहो, मला बी लय चहा पिऊ वाटलाय. इतकी कंबर दुखती ना, काय सांगू तुम्हाला, मला असं वाकायला सुद्धा ये नाही अहो.
होय.
2-3 तास झालं मी अशीच खुर्चीत बसून आहे.
होय का? बरं चला, असू दे, बस तू, मी करतो चहा. हं?
हा.
जाऊ का?
बर.
बस तू, आराम कर हा.
हा हा.
चला बाबा, बायकोची लई कंबर दुखती तर मला चहा करून द्यावा लागेल तिला बिन, मी पण पितो करून आता. बायकोची काळजी आपण नाही घ्यायची मग कोणी घ्यायची? त्याच्यामुळं आपल्याला चहा करणं महत्त्वाचं आहे. बस दोघांपुरता, पोरी तर गेलेत तिकडं. आता टाकू आपण साखर. ही साखर टाकली, ही टाकू आपण बुकनी म्हणजे चहापत्ती. लायटर बी चला ना. ए अगं लायटरला काय झालंय का?
अहो, लाईटर बंद पडलाय, माचीस घ्या.
काडी पेटीनेच पेटवावं लागेल आता. डोक्याला उद्योग, कुठनं चहा प्यायची बुद्धी सुचली बाबा. ओ भाजला बाबा गॅस मला. हे कशा बायका स्वयंपाक करतात त्यांची त्यांनाच कळू जाणं बाबा. तर ही चहा होऊच तर वाट बघा आता निवांतपैकी. आता झालाय आपला चहा वाटतं, बघू. हां झालाय झालाय, पण थोडीशी अजून जरा व्यवस्थित उकळी फुटली पाहिजेत. भाजलं भाजलं. हां झाला आपला व्यवस्थित चहा आता. चला आता नेऊन देऊ बायकोला. आपण करू आता गॅस बंद. तर ह्याच्यात देतो बायकोला चहा फुलपात्रात, आणि आपलं आवडीचं परातीत चहा मस्तपैकी. हां आपल्याला परातीत आणि बायकोला फुलपात्रात. तर चला आता बायकोला नेऊन देऊ. एक आणला चहा तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी.
बरं झालं बाया, लय चहा पिऊ वाटलाय लाव मला.
हाय ना?
पण काय करू, कमराने मला असं वाकायलाच ये नाही तर काय करू?
असू दे असू दे, मी आहे ना का तुझी काळजी घ्यायला, कशाला काळजी करते? नवरा असल्यावर कुठल्या गोष्टीची काळजी करायची नाही.
Thank you thank you.
चहा कसा झालाय सांग बरं.
लय छान झालंय अहो.
छान झालाय ना?
हम्म.
ओके, पी मग, काय काळजी करू नको.
तुम्हाला चहा पिऊन झालं काय काम आहे का हो?
काहीच नाही. का ग?
घर झाडायचं होतं अहो.
अगं झाडणार तुझ्यासाठी काय पण.
चालतंय.
नवरा असल्यावर काळजी घेत जाऊ नको, मी करतो सगळं काम, काहीच काळजी करू नको तू.
नाही हो, मला वाटलं चहा पिऊन झालं काय काम असलं तर म्हणून विचार.
नाही नाही. हो का, आता मी माझा झाला चहा पिऊन लगेच सगळं घर आहे ना झाडून घेतो. अगं नवरा असल्यावर तू काय काळजी करायची गरज नाही तुला.
बरं बरं. अहो त्यामुळे तर सांगितलं ना तुम्हाला.
हा, अगं लगेच आता झाडू मारून घेतो सगळं.
लय मस्त चहा झाला बरं का.
तू झालं नाही का आणखी?
नाही ना झालं.
मग पी निवांत पी, कमरेची काळजी घ्या.
हा. हम्म.
चालतंय, निवांत प्या.
हा.
हे बस निवांत हा.
हा.
मी आता घर झाडून घेतो हा सगळं.
बरं बरं.
काय काळजी करू नको तू, आपल्या कमरेची काळजी घे.
हा.
हा चालतंय.
बर बर.
अगं नवरा असला ना काय काळजी करायची नाही बायकोनी, बरं का?
चालतंय ना.
हा हा, करावं लागतं बाबा.
या घर झाडून.
कसं आहे, बायको पडली वाटतं आजारी, तिची दुखती कंबर. मग नवऱ्यानं नाही काळजी घ्यायची मग कोणी घ्यायची? आपणच काळजी घेतली पाहिजे आपल्या बायकोची. कोण येणार आहे का काळजी घ्यायला? का काम करू लागाय? आपणच केलं पाहिजेत काम.
भया, माझ्या नवऱ्याला किती कामं करावं लागत्यात. काय ह्या कमराचा जाळ झालाय काय माहिती.
अगं नको टेन्शन घेऊ नको, काळजी करू, करतो मी काम. असू दे हा,
अहो माझी कंबर नसती दुखली त्या वाकायला असतं तर मी झाडून काढलं असतं, तुम्हाला आलेले चहा करून दिला असता.
असू दे. अगं रोज करते की काम तू, तू काय काम करत नाही का? असू दे, आज मी केलं मग काय होतंय?
बघा ना या कमराचा आता जाळ झालाय.
नाही, काळजी घेऊ नको, करू नको तू अजिबात. तुझ्या कमरेची काळजी घेतो हा. बस.
पण माझ्यामुळं काम पडतात हो तुम्हाला.
असू दे अगं, नवऱ्यानं नाही करायचं मग कोणी करायचं? हा सांग, नवरा आहे ना मग काळजी करायची नाही.
झाडून झाल्यावर काय काम आहे का हो तुम्हाला?
काहीच नाही अगं.
कपड्यांच्या घड्या घालायच्या होत्या, दुसरं काही नाही.
कपड्यांच्या घालणार की तुमच्यासाठी काय पण.
हम्म. बरं बरं.
हा, नवरा असल्यावर काळजीच करायची नाही.
हम्म. चालतंय.
तू फक्त तुझ्या कमरेची काळजी घे. हा, आता झाडू झालं का नाही की लगे कपड्याच्या घड्या घालतो मी.
हा हा. हम्म.
हा,
हम्म.
ओ पप्पा, काय करताय तुम्ही?
अगं कपड्याच्या घड्या घालतोय बाळा.
का?
अगं मम्मीची कंबर दुखती ना, मगाशी मी आलो, तिला म्हणलं मला चहा करून दे ग, तर म्हणले अहो माझी लई कंबर दुखते. मग मी मगाशी चहा केला. परत म्हणले अहो झाडू तेवढा मारायचा राहिला, झाडू मारून घ्या. मग झाडू पण मारून घेतला मी. मग म्हणले आता तेवढ्या कपड्याच्या गाड्या राहिल्यात बघा घालायच्या. मग म्हणलं आता कपड्याच्या गाड्या घालाव्यात.
अहो तुम्हाला फसावती, तिची कंबर बिंबर काय नाही दुखत.
होय?
हा, सकाळपासून ना डान्स करत बसली या.
होय?
हा, झोपूक झोपूक वर.
आला का? आणि मला फसवलंय काय तिने?
मग
दिवसभर चाललंय झापूक झुपूक झापूक झुपूक.
हा,
आणि मला सांगते कंबर दुखती या. थांब आता ही जी कंबर कशी दुखते ना तीच बराबर मी काढतो.
म्हणलं तरी बस कस काय पप्पा म्हणते चहा, मम्मी म्हणली झाड मारा कपड्याच्या घरा करा, तीच विचार करत होती मी.
होय ना?
हा.
बरं झालं तू तरी सांगितलं मला आता.
आणि मम्मी तर डान्स करत होती.
डान्स करते काय? थांब तिचा डान्सच काढतो तो आता. थांब जरा शांत, बघतोच तिच्याकडे, थांब.
काय करते ग श्राव?
बसले.
बसली बाई, उभं राहिलीस की ग?
बोलायले.
होय ना? तू कधी आले ग स्वाम्या?
आताच.
होय.
हा.
ए तुझी कंबर लय दुखते का ग?
लय दुखते आहो.
दवाखान्यात जायचं का?
हा.
जायचं?
जाऊ थोड्या वेळाने, आत्ताच नको हा. थोड्या वेळाने जाऊ.
होय. बर.
स्वयंपाक करता का?
स्वयंपाक?
हा.
अगं करणार की.
मग स्वयंपाक करा आणि मग जेवण झाल्यावर मग डॉक्टरकडे जाऊ निवांत.
चालतंय तुझ्यासाठी काय पण. अगं नवरा असल्या काय काळजी करते तू?
बरं बरं चालतंय.
मी आहे ना.
आताच नको आहो डॉक्टरकडे.
तू तुझ्या कमरेची काळजी घ्या. मी आहे.
काय झालं माहिती का, मी सकाळ धरणं जेवलीच नाही, मला लय भूक लागली. मग काय करा माहिती का, तुम्ही स्वयंपाक करा आणि जेवून मग डॉक्टरकडे जाऊ, आताच नको.
हा. चालतंय की.
हा, तुम्ही लय काळजी घेता अहो माझी.
अगं मग नवऱ्याने नाही काळजी घ्यायची मग कोणी घ्यायची?
हम्म.
थांब तरी बी मी काय करतो, घरी काय नीट होतंय का बघू आपण.
हम्म.
हं? बरं का सौम्या, मी ट्रीटमेंट करतो हिला घरी बरं का, नीट होतंय का बघू आपण.
बरं बघा की.
हां तू सरती का जरा बाजूला? हो इकडं बाजूला. श्रावू तू बी इकडं हो ग जरा, मम्मीची कंबर दुखते मला बघू दे जरा.
खरंच लय काळजी घेता अहो तुम्ही.
हा मग येडे आहे काय? अगं नवरा आहे ना तो ना काळजीच करायची नाही.
हम्म. बरं बरं. कसा हात द्यायचा आहे?
मी आहे ना काळजी करायची, तू फक्त तुझ्या कमरेची काळजी करायची.
हा, हात कसा द्यायचा आहे?
हे असा हात कर पुढं, असं असं ग. हां दे इकडं.
असं होय. आ लय कंबर दुखते ओ, नको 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 नका उठो, लय दुखते अहो, लय म्हणजे लय दुखते.
लय दुखते? बरं थांब. अगं काळजी करू नको, मी आहे ना.
हा.
इकडून ट्राय करतो हा.
हा हा.
वाघ जरा.
आ नको अहो, मोडून जाईल ना कंबर माझी अशाने.
इकडून पण लय दुखते.
मग काय लय दुखते अहो.
आता काय करावं बरं नेमकं, काय कळ नाहीच मला तर. कमरेचा इलाज कसा करावं, थांब जरा. हां वाकली का नाही आता? याला म्हणत्यात डॉक्टरचा इलाज. जगातला कुठलाच डॉक्टर इलाज करू शकत नाही. 2च मिनिटात वाकली का नाही तू? नुसतं हाताने असं केलं तरी तुला वाका येत नव्हतं. येत होतं का? इकडून असं करतोय तरी वाका ये नाही. आणि डायरेक्ट मी असं केलं, इकडे बघ कशी वागती लगेच. याला म्हणते ट्रीटमेंट. स्वाम्या इकडे ये का? झाली का मम्मीची कंबर नीट? हा, कशी काय ट्रीटमेंट आहे? नाटकं करते काय तू? कंबर दुखते मायाकडून घेतल्यात काम करून आणि स्वयंपाक करा म्हणते अजून वरनं. बरं झाली स्वाम्या आली आणि मला सांगितलं मम्मी नाटकं करते. इरबळ चाललंय तुझं, झापूक झुपूक झापूक झुपूक.
हे नाही सांगितलं का तुम्हाला?
मग
हा.
ही वय तुझी नाटक आहेत. इरबळ नाचतीन मला सांगती कंबर दुखती कंबर दुखती, झाडू काय मारून घेती माझ्याकडून, कपड्याच्या गाड्या काय घालून घेते, आणि वरनं स्वयंपाक करा अजून संध्याकाळचा.
पप्पा, मम्मी मला रागाने बघती.
तिने नाव सांगितलं मग तिच्याकडे रागन बघते काय?
मी तशीच बघते, माझे डोळे तसे.
व्हॉट? लाग स्वयंपाकाला, कंबर दुखती.
लागते लागते स्वयंपाकाला लागते. तुझ्याकडे बी बघते.
<laughs> पप्पा माझ्याकडे बघती.
नाही.
बघते अशी म्हणते की तुझ्याकडे पण बघती.
ए चल निघ होते घरी.
मम्मी.
म्हणजे नाटकं करते तू आणि वरनं पोरींला भांडते वय नावं सांगितले म्हणून.
आव तिला खोटं बोलते, तुम्हाला नाही माहिती, तुमचा तिच्या विश्वास आहे का?
कशी तुझी कंबर नीट झाली?
काय माहिती अहो कशी काय झाली.
होय.
मी आता ना काय म्हणलं माहिती का, बसल्या बसल्या, देवा पटकन माझी कंबर नीट कर, माझ्या नवऱ्याला काम पडतं, त्यामुळे नीट झाली हो.
ही कंबर कोण नीट केली माहिती आहे का तुझी?
हम्म.
ही झाडू आहे झाडू, आणि ह्याला लक्ष्मी म्हणतात.
हम्म. हम्म.
ह्या लक्ष्मीने तुझी बराबर कंबर नीट केली बघ. चला काय मला तिकडं बघ नको, चल.